राज्यात मान्सून दाखल झाला असून कोकण आणि पश्चिम महाराष्ट्रात पावसाचा जोर वाढल्याचं चित्र आहे. शनिवारी मुंबई आणि उपनगरात ढगांच्या गडगडाटासह हलका पाऊस झाला, तर पुणे शहरात देखील ढगफुटी सदृश परिस्थिती पाहायला मिळाली. राज्यातील इतर भागात देखील येत्या दोन दिवसात वरुण राजाचं जोरदार आगमन होणार आहे. याबाबत इशारा हवामान विभागानं दिलेला आहे. संपूर्ण बातमी आपण पुढे पाहूयात. त्याआधी तुम्ही H P N Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर मुंबईत नऊ जून पासून पुढे तीन दिवस पावसाच्या हलक्या सरी बरसण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे.
चला.
एक दोन दिवसात मान्सून पूर्व तर नंतरचे एक दोन दिवस मान्सून बरसण्याचा अंदाज हवामान विभागानं व्यक्त केलाय.
किती भाविक वेळ. This is not Venice, this is
त्यामुळे तीन दिवसांसाठी मुंबईत येलो अलर्ट जारी करण्यात आलाय. रायगडमध्येही नऊ जून रोजी येलो अलर्ट तर त्यानंतर दोन दिवस ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आलाय. मुंबईत बत्तीस अंश कमाल तर सत्तावीस अंश सेल्सिअस किमान तापमानाचा अंदाज वर्तवण्यात आलेला आहे. पश्चिम महाराष्ट्रातील पुण्यासह कोल्हापूरमध्ये जबरदस्त पावसाला सुरुवात झाली आहे. हवामान विभागानं या दोन्ही जिल्ह्याला तीन दिवसांचा ऑरेंज ऑरेंज अलर्ट दिलेला आहे. पुण्यात देखील काल ढगफुटी सदृश परिस्थिती निर्माण झाली. नऊ जून रोजी देखील पुण्यामध्ये दिवसभर ढगाळ वातावरण राहील. सायंकाळच्या सुमारास पाऊस येण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. रविवारी पुण्यात बत्तीस अंश कमाल तर सव्वीस अंश सेल्सिअस किमान तापमान असेल. कोल्हापूरमध्ये कमाल तीस तर किमान पंचवीस अंश सेल्सिअस तापमानाचा अंदाज हवामान विभागानं वर्तवलेला आहे. वर्धा, गोंदियासह विदर्भात पावसाला सुरुवात झाली आहे.
पाऊस बोलत बोलत करायला शूटिंग. नांदेडमध्ये पावसाला सुरुवात.
पावसाच्या आगमनानं शेतकरी सुखावला असून पावसाच्या भरोशावर वर्ध्यातील काही शेतकऱ्यांनी कपाशी लागवडीला सुरुवात केली आहे.
आभाळ जात आहे, पाणी पडत.
पाऊस आल्यानं उकाड्यापासून त्रस्त असलेल्या नागरिकांना दिलासा मिळालाय.
नाही गेला ते पाऊस. पाऊस चालू.
चंद्रपूर, नागपूर, अकोला या ठिकाणी देखील येत्या दोन दिवसात पावसाला सुरुवात होईल असं हवामान विभागानं म्हटलंय. चंद्रपूरमध्ये नऊ जून रोजी कमाल छत्तीस तर किमान एकोणतीस अंश सेल्सिअस पावसाचा अंदाज आहे. मराठवाड्यात सध्या ढगाळ वातावरण असून काही ठिकाणी हलक्या सरी कोसळलेल्या आहेत. त्यात बीड, जालना, संभाजीनगर या ठिकाणी आगामी दोन दिवसात जोरदार पाऊस पडण्याचा अंदाज हवामान विभागानं वर्तवलेला आहे. नऊ जून रोजी संभाजीनगर या ठिकाणी पस्तीस अंश कमाल तर सत्तावीस अंश सेल्सिअस किमान एवढं तापमान असेल. दरम्यान यंदा मान्सूनमध्ये चांगला पाऊस होण्याची शक्यता आहे, त्यामुळे शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे. गेल्या वर्षी सरासरीपेक्षा कमी पाऊस झाला होता, त्यामुळे अनेक भागात सध्या पाणी टंचाई निर्माण झाली. मात्र यंदाच्या मान्सूनमध्ये यापासून दिलासा मिळणार असल्याचं सांगितलं जात आहे. पावसाचे अपडेट्स पाहण्यासाठी H P N Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील.